श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 6 जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होत असल्यामुळे या एकादशीला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा देव भगवान विष्णू देव हे शयनी अवस्थेत प्रवेश करतात, ते गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. या दिवशी भगवान विष्णुदेव हे क्षीरसागर म्हणजेच दुधाचा महासागर मध्ये शेष सर्पावरती गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात. तेव्हा यांचे आध्यात्मिक महत्व हे खूप मोठे होते. हा दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपत असतो, ज्याला कार्तिकी एकादशी म्हणून ओळखलं जातं. आषाढी एकादशीचं महत्व विष्णुदेवांच्या निद्रनाशांच्या प्रारंभात आहे, म्हणजे चातुर्मासाची सुरुवात होते आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि आध्यात्मिक विधी करण्यासाठी अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णुदेवांचा आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्यांचा मुख्य उद्देश मोक्षच प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्त होणे. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावशाली सेवा उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गाईला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने घरातील सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. एका रात्री सोन्यासारखे दिवस येतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, त्याचबरोबर ही वस्तू कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला देवशयनी आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला फक्त ही एक वस्तू गोमातेला खाऊ घालायची आहे. जो मनुष्य, जो व्यक्ती मनोभावे या दिवशी गोमातेची सेवा करतो, गोमातेला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावरती गोमाता संतुष्ट होऊन माता त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करत असते. या सेवेने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी गायीच्या सेवेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्यांच्या घरी गाय त्यांच्या घरी विठ्ठलाचे पाय आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक अवतार आहे आणि म्हणूनच या दिवशी गोमातेची सेवा जी आहे तर ती आवर्जून केली जात असते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता जे आहेत तर ते निवास करत असतात. गाय ही रुद्राची आई आणि 8 वसूंची कन्या, 12 आदित्याची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. म्हणूनच गाय ही स्वर्गात जाण्याची जी सीडी आहे आणि गोसेवेने स्वर्ग प्राप्ती होते. गायीला देवाच्या वरचे स्थान दिले गेले आहेत आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. सर्वांनी नक्की करून बघा. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा तुमची नोकरीबद्दलची असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल किंवा इतर कुठलीही शारीरिक मानसिक तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून नक्की करा. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या सतत अडीअडचणी येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल तर आषाढी एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करून बघा. या उपायांचा तुम्हाला 100% फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, दोन्ही हात जोडून भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे आणि आभार देखील मानायचे आहे की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील नित्य आपली रोजची जी काय देवी देवतांची पूजा आहे तर ती विधिवत पूजन करायचं आहे. भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर कोणत्याही स्वरूपाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यांना पिवळी फुलं अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुळशीपत्र, तुळशीची मंजिरी अर्पण करा, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण आपल्या घरातील मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे किंवा पाणी टाकलं तरीही चालेल आणि त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य मेन जो प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला 2 तामण घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे 2 तामण नसतील तर मग तुम्ही 2 स्टीलची प्लेट ताट घेतली तरी पण चालेल, ज्याला आपण ताट म्हणतो, तर ते घ्यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पाटावरती आपल्याला भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. दोन्हीही तुमच्याकडे नसेल तर मग भगवान बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. यानंतर जे तामण किंवा ताट आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक हे भगवान विष्णूसाठी आणि दुसरं स्वस्तिक हे माता लक्ष्मीसाठी, असं तुम्हाला 2 ताटामध्ये 2 स्वस्तिक जे आहे तर ती काढून घ्यायची आहे. आणि यानंतर त्या स्वस्तिक मध्ये 4 डॉट असतात, बिंदू असतात आणि कड्याच्या ज्या 2-2 लाईन आहेत तर त्या देखील आपल्याला द्यायचं आहे. कारण ज्यावेळी असं स्वस्तिक आपण काढतो तेव्हाच ते स्वस्तिक परिपूर्ण होतं असं मानलं जातं. आणि यानंतर मग आपल्याला त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला 2 गुळाचे खडे घ्यायचे आहे आणि त्या स्वस्तिकच्या बरोबर मधोमध तुम्हाला ते 2 गुळाचे खडे जे आहे तर ते एक एक ठेवून घ्यायचं आहे प्रत्येक स्वस्तिकवरती. अशा पद्धतीने 2 स्वस्तिकवरती तुम्हाला 2 गुळाचे खडे ठेवायचे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी हरभऱ्याची डाळ जी असते तर ती तुम्हाला भिजू घालून घ्यायची आहे आणि थोडीशी हरभरा डाळ तुम्हाला भिजून घ्यायची. गुळाचे खडे ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वस्तिका जवळ थोडी थोडीच हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती देखील ठेवायची आणि ही हरभरा डाळ भिजलेली नसेल, भिजलेलीच असावी असं डाळ तुम्हाला घ्यायची आहे. आणि 2 ताटामध्ये थोडी थोडी चणा डाळ तुम्हाला गुळाशेजारी ठेवायची आहे. यानंतर त्या स्वस्तिकला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथे बसूनच तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे गूळ आणि हरभरा डाळ जी आहे तर ती तिथेच तुम्हाला एक तुळशीपत्र देखील ठेवायचं आहे. काही वेळासाठी तुम्हाला तसंच ती डाळ ठेवून गूळ ठेवून द्यायचं आहे, तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. तुमची संपूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कप, लोटा पाणी भरून घ्यायचं आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं, त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका. यानंतर तुम्हाला दोन्ही स्वस्तिक जवळ जो गुळाचा खडा आणि चणा डाळ आपण ठेवली आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीजवळ जायचं आहे. गायीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या समोरच्या पायावरती पाणी घालायचं आहे आणि यानंतर गायीला मागचे जे दोन पाय आहेत तर असं तुम्हाला चारही पायावरती पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही भिजवलेली हरभरा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ती चणा डाळ आणि गूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या हाताने गायीला खाऊ घाला. जर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असं म्हटलं जातं की तिथूनच तुमचे दिवस जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते, तुमचं आयुष्य बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागतं. नसेल शक्य तर मग तुम्ही प्लेटमध्ये ठेवून देखील खाऊ घालू शकता, काही अडचण नाही. यानंतर तुम्हाला गाईला स्पर्श करायचा आहे आणि शक्य असेल तर 11 किंवा 5 किंवा 7 प्रदक्षिणा तुम्हाला गाईला करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि असं म्हटलं जातं की जर आपण गाईला 11 प्रदक्षिणा केला तर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं जे काही पुण्यफळ आहे तर ते मिळत असतं. गाईला स्पर्श केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील नक्कीच पूर्ण होतात. यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती उचलायची आहे आणि तुमच्या घरी आणायची आहे आणि तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपलं घर हे पवित्र होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अतिशय उपाय अतिशय अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाने तुम्हाला शीघ्र फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल आणि भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील. तर अशा सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय नक्की करून बघा आणि उपायांचा जास्तीत जास्त लाभ घ्या. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.